15 सप्टेंबरपासूनच मॉन्सूनच्या परतीचा प्रवास राजस्थानमधून शक्य असल्याचे संकेत हवामानशास्त्र विभागानं दिलेले आहेत आणि त्यामुळं काहीसा दिलासा देशातील शेतकऱ्यांना नक्कीच मिळणार आहे. आपल्याकडे आपण जर का बघितलं तर मागच्या काही काळात मॉन्सूनच्या आगमन आणि परतीच्या प्रवासाच्या ज्या काही तारखा आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे यंदा जर का बघितलं आपण तर 24 मे रोजीच केरळमध्ये धडकलेला मॉन्सून अवघ्या 25 तारखेला तळकोकणात आला आणि त्यानंतर एक दिवसातच त्यानं महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचा बहुतांश भाग, विदर्भ, त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातला भाग व्यापलेला होता. त्यानंतर 28 मे रोजी मॉन्सूननं मराठवाडा आणि विदर्भातला आणि मध्य महाराष्ट्रातला आणखी काही भाग व्यापलेला होता. परंतु त्यानंतर मात्र 16 दिवसांचा एक ब्रेक मॉन्सूननं घेतला आणि एकाच जागेवरती मुक्काम ठोकला. मग 3 आठवड्यांनंतर म्हणजेच 16 जून रोजी मॉन्सूननं पुन्हा एकदा प्रवास करायला सुरुवात केली आणि वेगवान प्रवास करत अखेर 29 जून रोजी संपूर्ण देश मॉन्सूननं व्यापला.